नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
त्या संदर्भातच आज प्रत्येक पक्षाचे प्रमुख येऊन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये त्याचा आढावा घेतात आणि एकूण परिस्थिती कशा पद्धतीनं आहे, कारण आम्ही सगळेजण राज्यात महायुतीत कामकाज करतो, त्यामुळे कुठं महायुतीतच जास्तीत जास्त भरजोर देऊन आपल्याला पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा महायुतीची कशी सत्ता स्थापन करता येईल अशा पद्धतीची चर्चा होत असते.
महायुतीत
एकदमच स्वबळ त्यांनी कुठल्या बेसवर सांगितलं असं माहीत नाही, पण वरती प्रमुखांच्या बैठका होत्या, त्यात अजूनही महायुतीत निवडणुका करायच्या. मग एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी कमी जास्त प्रमाणात जागा वाटप अमुक ढमुक याच्यात जर काही झालं तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण बहुतांशी ह्या महायुतीतच निवडणुका होत्या.
हा, असा सल्ला दिला.
महत्वाच्याला घोषणा झालेली आहे, त्याच्यामुळे सल्ला मसलती चालूच राहणार आहे शेवटपर्यंत, त्या पद्धतीने निवडणूक सामोरं जाऊ.
अजित पवार अजित पवार
कळच नाही तर सगळे जे काही प्रमुख असतील किंवा पदाधिकारी असतील, मंत्री असतील, पालकमंत्री असतील, काही प्रमुख आमदार आहेत, सिनियर आमदार आहेत, त्यांना प्रत्येकाला विभाग वाटून दिला आहे, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन
साहेब, अतिवृष्टी झाली, जिल्ह्यात शेतकरी मोठ्या संकटात आहे. आपण पुलावरूनच पाहणी केली असा आरोप विरोधक करतात, काय वाटतं?
पुलावरूनच पाहणी केली. आपण शेतांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी गेलो, अनेक सोयाबीनच्या शेतात गेलो, पुलावरूनच पाहणी केली तर त्या पुलाच्या शेजारी उतरण्यासाठीचं कुठल्याच बाजूने जागा नव्हती, पुलावरून आपण पाहणी केली, पण अनेक शेतांमध्ये गेलो.
हिंगोलीचे खासदार मागच्या अनेक दिवसापासून हा पालकमंत्री बदला आणि काल शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क प्रमुखांनी सुद्धा मागणी केली, निष्क्रिय पालकमंत्री आहे तात्काळ बदला अशी मागणी केली का?
आता प्रत्येकाला जास्त त्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांनी मागणी केली असेल, माझा पक्ष महायुती ठरवेल आणि तो निर्णय घेईल.
तुम्ही झेंडा
मध्यंतरी आलो नव्हतो तर माझे ऑपरेशन झालं होतं, आरोग्याची काही व्यथा असेल तर त्यावेळेला तसं होतंय असतं, पण याच्या पुढे होणार नाही.
साहेब एक जण कोणतं
दिवाळी सण साजरा आपल्या मतदारसंघामध्ये
जोरदार केली का देवीला साकडं घालायला गेलो हे तर कोणी पाहिलं नव्हतं. मी देवीचं साकडं घालून हो ना, मग देवीच्या मंदिरातून मी बाहेर आलो आणि तिथं एक गावाकडची लोक पारंपरिक पद्धतीने दिवाळी साजरी करत होते.
आपल्या सोशल माध्यम अकाउंटवर ते
आणि असं नाही ना, संकटाच्या काळात आम्ही संकटाच्या शेतकऱ्यांमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये चर्चा करतो.
एक मिनिट
आता शे निवड इथंच होतं असं नाही, राज्यभर संकट होतं, अनेक ठिकाणी मी गेलो.
हळद संशोधन केंद्रावर आपला दौरा होता, तो दौरा आपण टाळ टाळून ती.
साहेब साहेब
त्या दिवशी मी असाच लेट झालो होतो. तुम्ही एकतर तुम्हीच नाही, प्रत्येकाला वाटतं फोटो घ्यावा, अमुक करावं, आणि कार्यक्रम दिलेला तो थोडासा लेट झाला होता, म्हणून मी त्यांना विनंती केली का साहेब माझ्याकडून ते लेट होते, पुढच्या वेळेला आलो का भेट देईल.
पार्थ पवारांवरती.
साहेब आपण स्टेजवर होता तर आपलाच एक पदाधिकारी भाषणामध्ये म्हणत होता.
त्यात माहिती नाही. धन्यवाद. चला.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.